हे सगळे वाद निर्माण करून महाराष्ट्राची प्रतिमा खराब करण्याचं काम हे सरकार करते आहे. कुठल्या तोंडाने हे सरकार त्या आमदारांसमोर जाणार हा प्रश्न यांच्या समोर आहे. आणि म्हणून मग आमदारांना, सत्ता पक्षाच्या आमदारांना मंत्रालयावरून उड्या घ्याव्या लागल्या. हे खऱ्या अर्थाने या सरकारचं नालायकपण. सरकारशी होत नव्हतं तर कुठे आश्वासन या लोकांनी द्यायला नव्हतं पाहिजे. गोवारी समाजाला यांनी आश्वासन दिले. गोवारी यांचं आंदोलन संविधान चौकात नागपूरमध्ये चाललेलं आहे. तिकडे धनगर समाजाचा विषय होता, महादेव कोळ्यांचा विषय होता, ओबीसी मराठ्यांचा वाद, हे सगळे वाद निर्माण करून महाराष्ट्राची प्रतिमा खराब करण्याचं काम हे सरकार करते आहे. आमदार त्यांना वेळ मागतात, सत्ता पक्षाचे आमदार मागतात वेळ, पण कुठल्या तोंडाने हे सरकार त्या आमदारांसमोर जाणार हा प्रश्न यांच्या समोर आहे. आणि म्हणून मग आमदारांना, सत्ता पक्षाच्या आमदारांना मंत्रालयावरून उड्या घ्याव्या लागल्या. हे खऱ्या अर्थाने या सरकारचं नालायकपण आणि सरकारची जी नियत आहे ती जनतेच्या प्रश्नापेक्षा स्वतःसाठी हे सरकार जगते आहे आणि जनतेला वाऱ्यावर सोडते आहे. आणि हेच चित्र आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे.
नाना, विशेष म्हणजे.